तर पुरणपोळी जर तुम्ही या पद्धतीने केली ना तर अगदी सोपी आहे, त्याचबरोबर होतीही खूप छान सॉफ्ट आणि मुलायम. तर डाळ अशी सॉफ्ट शिजवून घ्यायची, गरम पाण्यात टाकायची डाळ म्हणजे जरा लवकरही शिजते आणि सॉफ्टही होते. नंतर पीठ मळायचं, पीठ मळताना त्यात हळद, मीठ आणि पाणी टाकून छान असं सॉफ्ट कणकेचा गोळा तयार करून मुरत ठेवायचा एक तासभर. आणि नंतर वेलची, सुंठ आणि बडीसोप छान भाजून खमंग भाजून घ्यायची आणि त्यात गूळ टाकून त्याचबरोबर आपलं शिजलेली जी डाळ आहे ती अशी ख परतून घ्यायची छानशी कढईमध्ये आणि पुरणाच्या चाळणीनं किंवा पाट्यावरती ती वाटून घ्यायची. खूप छान लागते, जर पाटा असेल तर बेस्टच, चवीला खूप छान लागते पाटावर वाटलेलं पुरण. नंतर जेव्हा आपण पुरण सगळं तयार झालेलं असतं, जो आपण तयार झालेला आहे ना ते बाजूला ठेवायचं. नंतर ज्या कणकीचा गोळा तयार करून घेतलेला आहे त्याला हाताला तेल लावायचं आणि सॉफ्ट असा कणकेचा गोळा पुन्हा असं मळून घ्यायचा. एक पाच ते सात मिनिटं छान असं मळून घ्यायचा, म्हणजे तो आणखी सॉफ्ट होतो. आपली जर कणकीचा गोळा जर सॉफ्ट असेल आणि त्याचबरोबर पुरणही छान सॉफ्ट असेल तर पोळी आप अजिबात फुटत नाही आणि होतीही खूप छान. जर पुरणपोळी जर फुटली नाही तर आपल्याला करायला बरं वाटतं ते, त्याच्यामुळं असा सॉफ्ट सॉफ्ट पण कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा. नंतर आपण जे मोदकाला पारी करतो अगदी त्याप्रमाणे पारी तयार करून घ्यायची. खूप छान असं तयार होते. नंतर त्याच्यामध्ये पुरण टाकायचं, अजिबात कडेला फुटू द्यायचं नाही. मस्त असं हलक्या हाताने पुरण सगळं त्या पारीमध्ये झाकून घ्यायचं, पूर्ण कवरणं त्याला कडेने असं कोटिंग झालं पाहिजे पिठाचं आवरण. नंतर कोरडं पीठ लावायचं आणि पूर्ण सगळं ते अशा तऱ्हेने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे सगळीकडे पुरण छान असं पसरलं जातं पुरणपोळीला अगदी कडेपर्यंत. जर अशा पद्धतीने तुम्ही केलं ना, जे जे पुरण आहे आपलं ते कडेपर्यंत छान असं पसरलं जातं. आणि हलक्या हाताने पोळपाटाने वरती अगदी बेलण्याने हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची दोन्ही साईडनी. कारण हलक्या हाताने का म्हणते तर आपलं जे पीठ आहे ना ते अगदी सॉफ्ट आहे, एकदम तासभर आपण मुरत ठेवलं होतं, छान सॉफ्ट मळलेलं, त्याच्यामुळं ना त्याला खूप प्रेस करायची गरज नाही लागत. आणि थोडासा दाब जर पडला तर आपली पुरणपोळी फुटते, त्याच्यामुळं एकदम हलक्या हाताने छान अशी पोळी लाटून घ्यायची, पातळ पोळी लाटून घ्यायची. बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे पुरणपोळी. आणि नंतर हे वरती खाली दोन्ही साईडला जर वाटत असेल आपल्याला, जर जे पीठ कोरडं आहे ते जास्त आहे एक्स्ट्रा, तर ते हाताने हलक्या हाताने काढून घ्यायचं आणि गरम तव्यावरती टाकून ठेवायचं. जेव्हा आपण गरम तव्यावर टाकतो ना त्याच्यानंतर पुरणपोळी भाजताना आपला जो गॅसची फ्लेम आहे तो पूर्णपणे फास्ट ठेवायचा, म्हणजे एकदम फास्ट गॅसवरती पुरणपोळी आपली भाजून घ्यायची दोन्ही साईडने, म्हणजे ती खूप छान अशी सॉफ्ट राहते. अगदी दिवसभर म्हटलं तरी ती पोळी सॉफ्ट राहते. जर आपण स्लो गॅसवर भाजली तर पोळी खमंग भाजली जाते, पण जेव्हा ती थंड होते ना तेव्हा ती कडक होऊन जाते. लागते खमंग पण होते नंतर ती कडक होऊन जाते. त्याच्यामुळं फास्ट गॅसवरती तेल किंवा तूप लावून दोन्ही साईडनी खमंग भाजून घ्यायची. बघू शकता तुम्ही, मी फास्ट गॅसवरती दोन्ही साईडने अगदी तीन दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली पोळी भाजून होते. अगदीच भाजायला खूप वेळ लागत नाही, पुरणपोळी करायला फार वेळ लागतो, पण पुरणपोळी भाजायला एकदम फास्टमध्ये ते होऊन जाते. खूप छान झालेली आहे पोळी, अगदी दोन्ही साईडने सॉफ्ट, तुम्हाला दिसण्यावरून दिसत असेल की पोळी खूप छान अशी सॉफ्ट झालेली आहे. त्याचबरोबर आता आपण जे हळद टाकली होती ना पीठ मळताना, त्याच्यामुळे पोळीला छानसं असा रंग आलेला आहे, केशरी रंग खूप छान आलेला आहे तो. जर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा मला कमेंट करून, आणि अजून सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.